अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
कोपरगाव शहरात शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी होणाऱ्या संभाजी भिडे यांच्या कार्यक्रमाला सकल आंबेडकरी समाज कोपरगावच्या वतीने तीव्र विरोध करण्यात येत असून संभाजी भिडे यांच्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासन व तहसील प्रशासनाने परवानगी देऊ नये या मागणीचे निवेदन सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने तहसीलदार संदीप कुमार भोसले व शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना देण्यात आले आहे. भिडे यांच्या कार्यक्रमास प्रशासनाने परवानगी दिल्यास तो कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा सकल आंबेडकरी समाज कोपरगावच्या वतीने देण्यात आला आहे. भिडे हे कायमच वादग्रस्त वक्तव्य करून समाजात तेढ निर्माण करत आहे, म्हणून आमचा त्यांच्या कार्यक्रमाला विरोध असल्याचे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने सांगण्यात आले आहे. दरम्यान भिडे यांच्या कार्यक्रमाला परवानगी कोणाची याबाबत पोलीस प्रशासन व तहसील प्रशासन यांच्या बोलण्यात तफावत जाणवत असल्याने त्या कार्यक्रमाला परवानगी कोणाची हा प्रश्न सकल आंबेडकरी समाजाचा समोर उपस्थित झाला असून याबाबत प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही असेही आंबेडकरी समाजाच्या वतीने यावेळी सांगण्यात आले आहे. यावेळी सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कलश मंगल कार्यालय या ठिकाणी 4:30 वाजता मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काही संघटनेंनी आणि त्या कार्यक्रमाला सकल आंबेडकरी समाजातील सर्व संघटनेचा जाहीर विरोध आहे. मनोहर कुलकर्णीचा जर पूर्व इतिहास पाहिला तो ह्या देशाचं संविधान त्याला मान्य नाही, ह्या देशाची राष्ट्रगीत त्याला मान्य नाही. मध्यंतरीच्या काळात कोरोना कालखंड आला, कोरोनाच्या काळात लाखो ह्या देशातले नाही तर जगातले नागरिक मृत्युमुखी पडले कोरोनाला आणि तेव्हा त्याने एक वक्तव्य केलं होतं, कोरोना कोणाला होतो? शंड लोकांना होतो. ज्या ज्या कुटुंबातला कोरोना काळात मृत्यू झालेला मनुष्य जो जो कोरोनाच्या याच्यानी मृत्यू पावला असाल तो शंड होता का? असे बेताल वक्तव्य करणारा मनोहर भिडे जर आला, त्याला महापुरुषांबद्दल आदर नाही, चुकीचा इतिहास सांगितला जातो आणि तो कायम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या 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 ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य करतो. त्याला घटना मान्य नाही, महापुरुषांनी केलेले काम मान्य नाही, त्याला आंबेडकरी समाजाचा संघटनेचा तीव्र विरोध आहे. त्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाला आम्ही आत्ता निवेदन दिलं. पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का आम्हाला सांगितलं आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळात सर्व कार्यक्रमाला परमिशन देण्याचं काम तहसीलदार साहेब करता. आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही सकल आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्ते, सर्व संघटनेचे पदाधिकारी जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो, त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं का निवडणूक काळातल्या परवानग्याच फक्त माझ्याकडे, बाकीच्या कार्यक्रमाच्या परवानग्या ह्या पोलीस प्रशासनाकडे असता. पोलीस प्रशासन उडवडीचे जर उत्तर देत असेल तर 30 तारखेचा कार्यक्रम आंबेडकरी जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनची राहील, प्रशासनाची राहील. कारण आंबेडकरी जनता जी संविधानाला मानणारी, ती कायद्याला मानणारी, तिचा अभ्यास जेवढा आहे तेवढा पोलीस प्रशासनापेक्षा आमचा कायद्याचा अभ्यास जास्ती. त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर देऊ नये. जर उडवडीचे उत्तर देत असेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण पोलीस प्रशासनाने आम्हाला आत्ता जे उत्तर दिलेले ते आमचं समाधान झालेलं नाही. तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांच्या बोलण्यात तफावत आढळते. मग ते आम्हाला जर चेंडू फुटबॉल करीत असेल तर पोलीस प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावी आणि 30 तारखेच्या कार्यक्रमाला जर मनोहर भिडेच्या कार्यक्रमाला पोलिसांनी जर परवानगी दिली तर मी खात्रीने सांगतो, जेवढ्या संख्येने तिथं लोक येतील कार्यक्रमासाठी त्याच्या दुपटीने आंबेडकरी जनता त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तो कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण हे भीमाचं रक्त आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.